एमपीडी विद्यालय पवनी धाबे येथे संविधान दिनानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पवनी धाबे येथील एमपीडी विद्यालयमार्फत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित संविधानाबद्दल जागृत व न्याय हक्कासाठी संघर्ष करण्यासाठी 26 नोव्हेंबर 2025ला संविधान दिनानिमित्त पवनी धाबे या गावात शालेय कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत रॅली काढून जनजागृती करण्यात आली. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र परिश्रम करून जनहितार्थ, समाज संरक्षणासाठी, देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी संविधान निर्माण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास व त्यांच्या कार्याची जाणीव आणि संविधान दिनाची आठवण राहावी म्हणून मुख्याध्यापक गुडेवार सर यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता व बुद्धिमत्ता चाचणीचे परीक्षण करण्यासाठी निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सहाय्याने संविधान नावाची कलाकृती तयार करण्यात आली. संविधान दिन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक गुडेवार सर, ज्येष्ठ शिक्षक गेडाम sir, Hazare madam, Meshram sir, Raut sir, Pillare madam व सर्व शिक्षकवृंद तसेच कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म TV news.